पाऊल भरून दही खाऊन झाले तरी पण हा कागद पाहिजे खायला. कशाला पाहिजे हा? आगाऊपणा करायला पाहिजे का? हा, खायचं असतं का असं घाण? आता दही खाल्लं ना, अजिबात बाहेर जायचं नाही आता. आगाऊपणा अजिबात नकोय मला. तू किती गंदी झाली या. आंघोळ नाही केली का? चल आता आंघोळ करायचे, लवकर चल. काय लावलंय सगळ्या तोंडाला? अजिबात नाही, अजिबात नाटकं नको आहेत मला, अजिबात नको आहे ती नाटकं. अजिबात मला असं गंध बाळ आवडत नाही. नाही आवडत म्हणजे नाही आवडत, नाही आवडत मला, नको आहे असलं बाळ. मागं सर, नको म्हटलं की नको. आंघोळ करायचे नाटकं नको आहेत मला अजिबात. <laughs> आंघोळ घालणार आहे मी आत्ता. कागद अजिबात घ्यायचा नाही पुग्या. <laughs> मग त्या राधीला आंघोळ घालायची का? ही बघितलं का हात कसा झालाय? बघितलंय? चलायचं आता आंघोळ करायला. अजिबात नाटकं नाही चालणार ती माझ्या पुढं.